रिलॅक्स एकदम.
आता हातात लावणार नाही मुला.
हां, पण एवढं दिवसापासून ट्रीटमेंट घेता काही फरक?
हा, फेर पडतो, काही दुखतं, फेर पडतो, दुखतो.
हां, पण मग पाहिजे तसं फरक नाही.
हा, तसा जसे शंभर टक्का गुण लागत पाहिजे तसं.
हां
असं फरकच नाही.
पण आता मी कसं घेतल्यावर पंधरा दिवस, महिनाभर,
हां
असं आयुर्वेदिक औषध
दोन महिने
हां.
पण घेतले आम्ही.
आयुर्वेदिक औषध ते तुमचं कॅल्शियम कमी आहे, तुमचं हे अमुक कमी आहे, तमुक कमी आहे, त्याबद्दल मी किती पैसे घातले असते.
हम्म. आता मी काय सांगतो नीट ऐका. तुम्ही मरेपर्यंत जरी गुडघ्यावरती इलाज करत बसले, गुडघेला फरक पडणार नाही.
ते बरं.
पण गुडघे बरे होतील तुमचे, पण नुसते गुडघ्यावरती ट्रीटमेंट करताय उपयोग होणार नाही.
हां,
त्याचं कारण त्याला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या नसा आहे त्याच बंद आहे. म्हणजे सायटिका नावाची नस असते कमरापासून खाली,
बरोबर.
त्याला ते रक्तपुरवठा व्हायला पाहिजे. Oil oil blood circulation, oil circulation ते होतच नाही. म्हणून कमरापासून दोन्ही पाय दुखणार, कळ लागणार, जड पडणार, बधीर पडणार, मुंग्या येणार, असा प्रकार होतो.
त्याचंच काहीच होत नाही मला अजून काहीच होत
आता तुम्हाला सांगतो, दाखवतो, पालतो झोपा एक मिनिट,
पालतच नाही.
राहू द्या बस. आता हे इकडे दाबल्यावर दुखतंय का?
हा, दुखतंच.
दुखलं.
हां
आता हे बघा, तुमच्या कमरामध्ये इथं L four five L five S मध्ये गॅप इथे या ठिकाणी वरची खाली सरकली, ही नस दबली गेली.
हां
या इथं दाबलं दुखलं, दुखलं काही?
हां
या नसा बंद आहे बघा. आता या ज्या नसा आहे, जेव्हा मणक्यामधला जो गॅप कव्हर होईल, त्याच्यातल्या गाठ्या लेवलला येतील, तेव्हा या नसा चालू होतील. त्याच्यानंतर ब्लड सर्क्युलेशन गुडघ्याला होईल. ब्लड सर्क्युलेशन गुडघ्याला झाल्यानंतर या नसा ऍक्टिव्ह झाल्या, त्याच्यानंतर तुम्हाला गुडघ्याला फरक पडेल. म्हणजेच आता तुमच्या कमरापासून गुडघ्याला रक्तपुरवठा किंवा पायाला रक्तपुरवठा होत नाही. थोडं चालले की पायाला कळ लागते, रग लागते, म्हणून गुडघे बसता येत नाही, जास्त मांडी घातला येत नाही.
नाही,
मांडी घालतो तो उखड बसताय.
हा, पण कळ लागते ना अशी पायांना.
मांडी पण तेवढी घालते.
मग जे आहे ते खरं सांगतेच नाही आहे ना?
मी आता डायरेक्ट डोंगरावरच येऊन ते आहे ना.
हो हा हा.
हो बापरे,
उठा एक मिनिट. मांडी घालता येते ना तुम्हाला?
डायरेक्ट
घालून दाखवा मांडी, एकदम पॅक मांडी घालायची अशी. उठा अशी. हम्म. हे बघ, यांना दुखतं. आता आता हा पाय सरळ झोपा एक मिनिट सरळ.
अशी एवढी घालताय ना हो तुम्ही.
हा, मग मग जे आहे ते खरं सांगायचं ना.
बा
अं, म्हणजे मी अशी
हे बाय,
सर
घालताय ना मग.
हे बाय, वळतच नाही पाय बघ.
बरोबर सरांना तुम्ही बरोबर सांगा.
खरं सर. हा हा, हे बघ, हे हे बघा, आता जेव्हा ज्या नसा ऍक्टिव्ह होतील, गुडघ्याला ब्लड सर्क्युलेशन होईल, तेव्हा ते क्लिअर होईल.
बरोबर, मग ते सर ते सांगू राहिलो ना मग तुमच्या दुखतात मग मी काय दाखवलं.
पण जोपर्यंत नसा ऍक्टिव्ह होत नाही तोपर्यंत फरक.
असं हात सरकव फक्त, दुखू नका सर, मला कळणेच होतं बरं का. चांगलं नाही का ते मग त्या जाते ना मग असं.
मी तुम्हाला आजपर्यंत सांगितलंच नसेल.
हां हां नाही नाही.
आता याला आले नियम आणि पथ्य.
नाही.
याला पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, वाकून जास्त काम करायचं नाही, कमरेला झटका बसला असं हे करायचं.
पाव हे बॉक्स उचलता सर, हे पाण्याचे बॉक्स नाही का ते
हम्म, कस का फरक पडेल?
आमचं आमचं बिसलेरीचा धंदा आहे.
उचलून घेता.
कमराचं बेल्ट लावायचं, मगच हात लावायचा, त्याच्याने तर वाढ होतंय.
या ऐकते नाही ना.
आमचा बिसलेरीचा धंदा आहे.
हो, बेल्ट पहिले घ्या कमराचा, मग थोडंफार हात लावा.
नका बा, मी नाही.
आता हातात लावणार नाही. मुलं आहेत ना.
त्याच्यानंतर वाढ होत नाही, नाही ते जागेवर बसायची वेळ येईल नंतर.
असं ना पाव.
तुम्ही कोणत्या डॉक्टर गेले तुम्हाला दोन्ही गुडघे बदलायला होते. आणि कमराचं जेव्हा एम आर आय करणार, कमराचं एम आर आय केल्यानंतर तुम्हाला दाखवतील त्याच्यामध्ये नस दबली गादी गेली सरकली. हे आम्ही तुम्हाला डायरेक्ट नाडी परीक्षण डायरेक्ट सांगतोय काय. तुम्ही मला महाराष्ट्रात एक डॉक्टर दाखवतो डायरेक्ट पहिल्या दिवशी सगळं सांगतो. जे ते पण एवढं कमी घालतं का?
आत आणि कधी आमची मावस बहीण आली होती माझी, हे दोघ जण आले होते, गायकवाड सर आले होते, त्यांनी सांगितलं इथं यायला.
गायकवाड सर ते संगीता.
ते म्हणे तुम्ही तिथे जाऊन पाहून या,
चलो माझ्याकडे कोणतं
तुम्ही तिथं जाऊन पाहून या.
हा, मग हे पण दुखतं बघा सर.
ठीक आहे, देतो करा अशा करा हाताशी इकडे बघा,
माझं असा हाताची ये
रिलॅक्स एकदम. उठा, पाय इकडे डोकं इकडे
हे दुखतं माझं.
देतो करून. अशी करा हाताशी
बिल लावून दे.
हा, दिलं.
रिलॅक्स एकदम. सरळ झोपा होता. आजपर्यंत एवढं खोल करून कोणी सांगितलं नसेल.
सांगितलं नाही त्या सरांनी मला सगळं सांगितलं ना, तुम्ही तिथं जा म्हणे, ते तुम्ही तिथं जा म्हणे, तुम्हाला एकदम आराम पडून जाईल म्हणून मी राह.
तुमच्याकडे आले ते तुम्हाला ते सर बरोबर सांगतील.
तुम्ही आजपर्यंत फक्त गुडघ्यावर ट्रीटमेंट करत होते.
हा, ते हा ते गुडघ्यात
हा, फक्त बस त्याच्यावरच आहे.
मी जरी गुडघ्यावरती इलाज करत बसलो फरक पडणार नाही.
चालू होतं सर.
समजलं?
आला लक्षात. पण मणका माझा दुखत, कंबर दुखतच माझं. सरांनी बरोबर सांगितलं.
मी जे सांगितलंय जाऊन एम आर I करायचा. मी सांगितलं चुकीचं निघालं तुमचे पैसे मी भरेल, एवढी गॅरंटी नाही.
नाही बरोबर आपल्याच गुण तुम्ही आता गुण आला ना म्हणजे आम्ही दहा ठिकाणी सांगणार.
हा
फक्त नियम महत्वाचे.
मी शिक्षक होतो सर, मी शिक्षक होतो सर.
तुम्ही जोपर्यंत मी सांगितलेल्या नियमात आहे तोपर्यंत बरे, नियम तोडले दुखणं परत चालू, हे लक्षात ठेवायचं.
हा, हे डाळीचे पदार्थ काहीच
माझ्याकडे
हा,
खायचे नाही तसं,
नाही, माझ्याकडे तोंड करा. फक्त मुंगडाळ चालेल थोडे दिवस, नंतर ते हळूहळू चालतं.
फक्त मुगाची डाळ.
लूज सोडा, चला
फक्त दुखू नका सर.
मला ऍसिडिटीचे पण त्रास होतो ना.
लूज सोडा,
दिल ना सोडून
दिलं सर, तुम्हाला दुखणार नाही
दुखणार नाही बा.
फिरा तिकडे जागेच त्या कानाला
सरांनी सगळं मोकळं कर दिलं बाई.
स्लो.
हे लाल डाग तसेच राहतील कसं?
तीन दिवसांनी जात चालूच होता चला हात खाली घ्या.
हम्म.
रिलॅक्स. इकडं माझ्या
हम्म, ते- ते-
आता झोपून.